तर दीदी चालली इथे, मी दीदीला सोडवलं. तर हलका हलका पाऊस येऊ राहिला आणि दीदीला जस्ट मी सोडवलं. आता मी चालले घरी आणि वॉकिंग डिस्टन्समध्ये चालले होते, चालत चालत चालले, तर पाऊस पण येते. चला आता पटकन घरी जाते आणि बोलते तुमच्याशी नंतर.
तर आज मी रानभाजी करणार आहे. तर खूप छान याचे फायदे आहे, तुम्हाला नंतर सांगेल पुढे मी भाजी करता करता. तर धुवून ठेवते आणि मला गणपती बाप्पाच्या पण आरतीची तयारी करायची आहे. तर इथं गणपती बाप्पाच्या आरतीची तयारी करायला घेणारे आद्विक दिशूला स्कूलमध्ये पाठवलं. आज मला गौरी गणपतीची सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग मी त्या दोघांचं आवरून घेतलं आणि इथं मग आता आरती करून घेणार आहे. तर गणपती बाप्पाला मस्त छान झेंडूचे फुलं आले ते आपल्या टेरेसच्या तिथे कुंडींमध्ये लावलेले आहे. तर मस्त छान फुलं घरच्या घरी मी देवाला वाहून घेते. आणि मग सकाळी खूप पाऊस पण चालू होता आणि मग बाहेर नाही गेले. तर मस्त छान आता इथे दिवे वगैरे लावून घेते, आरती करून घेते. आणि तुम्हाला ना रानभाजी आहे ना करटुल्याची, तर तीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. त्याचे खूप सारे फायदे आहे. तर ते अशी रानभाजी फक्त आपल्याला वर्षातून खायला मिळते, त्याच्यामुळे ही खाल्लीच पाहिजे. तर तुम्हाला पुढे मी दाखवतेच ती रानभाजी कशी करायची आहे. ती खूप सोपी आहे आणि खूप साध्या पद्धतीने करायची, जास्त काही ॲड करायचं नाही आपल्याला त्याच्यामध्ये. तर इथे ना मस्त छान दिवा धूप अगरबत्ती लावते ना, गणपती बाप्पा आहे. तर असे दिवस चालले जात आहे पटापट, काहीच म्हणजे असं वाटत पण नाही, नाही का, पटापट दिवस जातात आणि खूप छान वाटतं. गणपती बाप्पाच्या सर्वांच्या घरी इथं तिथं आरत्या होतात, इतकं भारी वाटतंय ना सध्या तरी, खूप छान मस्त. तर चला मी आरती करते, नंतर बोलते.
आणि मी दिशूला सोडून दिलं, त्याच्यानंतर आद्विकला सोडवलं आणि चांगले मस्त करटुले ना मस्त वॉश केलेलं आहे मी. तर करटुल्याची भाजी करायची आहे मला, मस्त छान लागते आणि खूप गुणकारी करटुले असतात, त्याच्यामध्ये खूप काही फायदे आहे. तर ही एक रानभाजी आहे करटुल्याची. तर ही रानभाजी खूप कमी मिळते, जंगलामध्ये मिळते सहसा. तर चला मी आता करटुले कट करते आणि त्याची भाजी बनवते, तुम्हाला पण दाखवते कशी बनवते.
तर ही रानभाजी कट करून घ्यायची आहे आपल्याला. कडक जर असेल ना त्यामधलं काढून घ्यायचं आहे आणि अशी कट करायची आहे. तर तुम्हाला सांगते, ही रानभाजी ना पावसाळ्यामध्ये भेटते, जंगलांमध्ये असते ही रानभाजी. आता शेती पण करतात सहसा. तर याचे खूप फायदे आहे. ही रोगप्रतिकारक शक्ती भाजी आहे, हृदयाचे त्रास कमी करते, त्याच्यानंतर वजन कमी करण्यासाठी आपल्याला मदत करते. तर अशी खूप सारे फायदे आहे आणि ही भाजी खाल्लीच पाहिजे. आणि पचन संस्था पचन पण वाढवते आणि आपल्याला पोटाला थंडावा मिळावा म्हणून आपल्याला खूप फायदेशीर आहे. तर ही भाजी तुम्ही नक्की खाल, वर्षातून एकदा आपल्याला खायला मिळते, म्हणजे एकदा तरी खात जा. तर मी इथे मस्त छान आपली ही रानभाजी करते आणि कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. लसणाची चटणी मी कटून घेतले, लसूण घेतले, लाल तिखट, हळद, मी हळद आणि गरम मसाले कुटून घेतलेले आहे खलबत्त्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला हे मिश्रण मस्त करून घेतलं की रानभाजी आपल्याला टाकायची आहे त्याच्यामध्ये आणि मस्त छान वाफेवर होऊ द्यायची आहे, पाण्याचा वापर न करता वाफेवर फक्त शिजू द्यायची. थोडं पाण्याचा शितळा मी टाकून घेणार आहे, कारण की भाजी जळू नये म्हणून मग पाण्याचा शितळा. तर अशा पद्धतीने आपल्याला फक्त वाफेवर तयार करायची भाजी 15 मिनटं शिजू द्यायची आहे आणि ही भाजी लगेच रेडी होते. तर इथे पाहू शकता दिसायला तेवढी छान दिसते, खायला पण.
तर आपली भाजी रेडी झालेली आहे. आता गॅस मी बंद करते. खूप छान झालेली आहे. तुम्ही पाहिलं सर्व माझा स्वयंपाक वगैरे झाला. आता मी माझं बँकेत काम आहे, तर मी चालली वाडीमध्ये. तर चला आता जाते, निघते, बोलते ना तुमच्यासोबत. मी आलेली आहे बँकेत जवळ. आता बँक बंद आहे अजून, म्हणजे मी ना म्हटलं येऊन गेले, उमेशसोबतच आले, त्याच्यामुळे मग म्हटलं रिक्षा नेण्यापेक्षा तर थांबले अजून. मग उघडेल अजून 15-20 मिनटं लागतील, 15 मिनटं तरी. तर इथं पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस पण पडतोय आणि असं आहे इथे सर्व. तर चला मी आता वेट करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. घरी आले आणि घरी आले त्याच्यानंतर येता येताच मी ना घेऊन आले. काय घेऊन आले तुम्हाला दाखवते. कॉर्न. तर खूप कधीचे कॉर्न खायला नाही नव्हते आणि मस्त मला फ्रेश वाटले, तर मी कॉर्न घेऊन आले, तुम्हाला दाखवते. बॅग पण इथे ठेवली आणि हां कॉर्न घेऊन आले. तर खूप छान भेटले आणि गणपती बाप्पासाठी मस्त छान हार घेऊन आले. त्याच्यानंतर जानवं आणि कॉर्न. हे कॉर्न 1 kg आणलेले आहे, हे 1 kg आहे. तर आता हे क्लीन करते मी. तर खूप सारं वरचं ते काढायचं असतं, तर क्लीन करते. आणि बाप्पासाठी हार आणलाय. तर चला मी बाप्पासाठी हार पण आणि जानवं पण ठेवून देते. सकाळी ना एक जास्वंदीचं फुल आलं होतं, ते ठेवलं होतं मी.
क्लीन करायचं ना खूप बाहेर सकाळी चपात्या आद्विकला तर एवढं घाई गडबडीत ना आद्विक अजिबात जायचं कधी कधी तो खूप नाटक करतो. खूप कडक असतं आणि घरी ना शेतात खूप असतात, पण आता काय इकडे विकत घेऊन खावं लागतं, नाही तर घरी तर खूप आपले शेतातलेच असतात कॉर्न. थोडं इथं मला
तू घेऊन आली होतीस ना घरी? हे घे मडकं,
हे पण क्लीन करून घेते मी.
म्हणून घेऊन आले. अगं अशी काय बघतेय? कळत नाहीये तुला? कळत नसेल तर मला स्पष्टच सांगते. तू चालली होतीस ना घरी रायाबद्दल विचारायला? रायाबद्दल जाणून घ्यायचंय ना तुला, मग ऐक.
निघालं.
माझा राया सुखरूप आहे.
तर हे दोन कॉर्न 1 किलोचे घेऊन आले. तर याचा कचरा पिशवी टाकते. काम झालंच नाही माझं आज, राहिलंच ते काम. आता बघू, मला भोसरीमध्ये जावं लागेल बँकेचं काम करण्यासाठी, तर तिकडे जायचं आणि काम करायचे. आधी दिवशी येण्याच्या आधी मशीनला कपडे लावले पटकन. तर चला हे कॉर्न आता बघते मी काय करायचं.
एक तर बॉईल करायला ठेवते, मग बॉईल करून घेणार, कारण की ते बेस्ट लागेल मस्त लिंबू वगैरे लावून. तर तेच करणार, ते नंतर मग बोलते.
तर आता मी लगेच पटापट क्लिनिंग करून घेते. मुलं येण्याच्या आधी झाली ना तर बरं पडतं, नाही तर इतके ना त्यांची मस्ती असते ना चालू, तर काय सांगू तुम्हाला. तर मी लगेचच कॉर्न साफ करून घेतले, त्याचा कचरा खूप पडतो, कारण की मी झाडझूड करून फरशी लादी वगैरे पुसून बाथरूम क्लीन सर्व कपडे वगैरे टाकायचे आहे, त्याच्यामुळे मग मी ते म्हटलं क्लीन करून घेऊ आधी, तर ते करायला घेतलेलं आहे. तर कॉर्न क्लीन केलं, त्याच्यानंतर झाडझूड करून घेते. लगेचच मला लादी पुसायची आहे. आणि सकाळच्या वेळेस आहे ना खूप छान वाटतं, मुलं घरात नाही, मला सुट्टी पहिल्यांदा मी अशी सुट्टी असल्यामुळे मग मी घरी आहे, नाहीतर मुलांना म्हणजे रोज माझ्या स्कूलमध्ये मुलांसोबत मी पण असते घरी, आम्ही कोणीच नसतो सकाळच्या टायमात तरी. आणि आज मी घरी, मला खूप भारी वाटते, 2 दिवस गेले असं छान मस्त घरी राहते मी. आणि इथं सर्व झालं आहे माझं झाडझूड करून, तर मी इथं मस्त छान फरशी पुसून घेते. आणि बाप्पा असल्यामुळे ना इतकं छान घरात वाटतं, पॉझिटिव्हिटी मस्त वाटते घरात, आरती, धूप, अगरबत्ती हे खूप खूप भारी वाटतं. जेव्हा बाप्पाचे दिवस असतात ना खूप छान, पण जेव्हा बाप्पाचे दिवस संपत येतात ना खूप नाराज होते ते. आणि पहिला दिवस जेव्हा विसर्जन होतं तो तर दिवस अजिबात चांगला वाटत नाही मला. खूप छान वाटतं बाप्पा घरात राहिले की खरंच. आता खूप वातावरण बदललं. आदूची आरतीसुद्धा पाठ झालेली आहे. आद्विक आरती बोलतो, मस्त बाप्पाचे पाया पडतो, बाप्पाशी बोलतो, इतकं भारी ना, त्याचं पण क्यूटपणा आहे, ते भारी वाटतं. आणि हे मला तुम्हाला दाखवायचं तर हे घरटं आहे, तर आद्विकला एका अंकलने दिलं होतं, इथं रिअलमध्ये आहे ते घरटं, तर मी अटकून ठेवणार आहे, वरती पडून गेलं ते. तर इथं कपडेसुद्धा झालेले आहे माझे, तर हे कपडेसुद्धा मी क्लीन करून घेते पटापट. आणि आज बाहेर जाऊन घरातली कामं सर्व हे सर्व मी मॅनेज केलं, मुलं येण्याच्या आधी म्हटलं करून घेऊयात. तर असं माझं मॉर्निंग रुटीन असतं सकाळी, म्हणजे 6 वाजेपासूनचं हे माझं रुटीन आहे. ते दिशूचा डबा वगैरे सर्व आवरून बिवरून मी तिला पोचून पण आले, तुम्ही पाहिलंच सर्व. परत माझे स्वतःची कामं होती बँकेत, तीसुद्धा करण्यासाठी गेले, पण ते झाले नाही. तर माझं ते जरा KYCचं करायचं, त्याच्यामुळे ते राहिलंच. आता माझी जिथं रिअल ब्रांच आहे ना तिथं मला जावं लागेल भोसरीमध्ये, तर त्याच्यामुळे मग राहून गेलं ते काम. तर इथं सर्व कपडेसुद्धा झालेले आहे. म्हणजे मी ना आज इतकं नियोजन केलं पटापट, माझी कामं झाली 12च्या आधीच झाली. तर आता दिवसभर काही नाही, थोडेफार मग मुलांसोबत अभ्यास, त्यांच्यासोबत काही ना काही ह्या गोष्टी, किंवा मला दुसरं काही काम करायची ती काढणार आहे. तर हे असं माझं सकाळचं रुटीन असतं. तर सर्व कामं ऑलमोस्ट झाली, तुम्ही पाहिलंच, इथं पण पुसून घेतलं गॅलरी.
तर मग तुम्ही पाहिलंच स्वयंपाक मी केलाच होऊन गेला माझा पटापट. त्याच्यानंतर मी बाहेरची कामं करून आली थोडीशी, माझी जेवढी झाली तेवढी कामं झाली माझी. 12पर्यंत ऑलमोस्ट सर्व आवरलं, मुलं येण्याच्या आधीच तुम्हाला दाखवते घड्याळ. 12ला 10 कमी आहे.
माझी अशी सर्व कामं झालेली आहे मॉर्निंग रुटीनची आणि मुलं नसताना मग माझी अशी पटापट कामं होऊन जातात, जेणेकरून मग मला वेळ पण भेटतो मुलांचा अभ्यास घ्यायला किंवा दुसरं काही कामं असतील ती करायला. तर असं असतं माझं मॉर्निंग रुटीन. सर्व घरातली क्लिनिंग अशी असते पटापट, जे डेलीची कामं असतात ना ते मी पटापट करून घेते, म्हणजे 12च्या आत. आज तरी मी बाहेर गेली नाही तर माझं 10पर्यंत तर सर्व ऑलमोस्ट सर्व आवरतं. तर चला मंडळी, मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.